Audio Jungle.
Rashtrawadi Ajit Pawar गटाचा स्नेह मेळावा माळशेज घाटात साजरा. यावेळी विधानसभेसाठी इच्छुक असणाऱ्या सुभाष पवार यांच्यावर राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव यांनी हल्लाबोल चढवला. तुमच्या घरातली तरी मते मिळणार आहेत काय, असे विधान करून हिंदुराव यांनी सुभाष पवार यांना डिवचले.
मुरबाड तालुका सहन करणार हे लक्षात ठेवा. बरीच लोकांना आम्ही संधी दिली, जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष लोकांना आम्ही केलं, ते पळून गेले, ते नंतर दुसऱ्या पक्षात गेले, तिसऱ्याचा झेंडा उचलला, आता झेंडा गेला निघून, काठी त्यांच्या हातात राहिली आणि आता ते निवडणुकीला सामोरे जायला पाहतात. माझं आव्हान आहे त्यांना, प्रत्येकाला लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अधिकार दिला आहे निवडणुकीच्या माध्यमातून उभं राहण्याचा. तुमची ताकद कुवत काय हे लोक ओळखत असतात आणि ताकद आणि कुवत तुम्हाला जर आजमायची असेल तर लोकांच्या समोर तुम्ही जा. एक दिवस एकाला मत मागता, दुसऱ्या दिवशी तिसऱ्याला मागता, चौथ्या दिवशी स्वतःला मागता. स्वतःला मागत असताना आपल्या घरातली मतं तरी आपल्या बरोबर याचा विचार करा. काय परिस्थिती या मालेडमधली परिस्थिती, काय परिस्थिती या परिसरातल्या भागातल्या लोकांची, लोकांना रोजगाराची काय अवस्था आहे पहा. रोज लोक नोकरीसाठी वणवण फिरतात, त्यांच्याकडे तुम्हाला बघायला वेळ नाही आणि मग तुम्ही सांगता आम्हाला निवडणुकीला उभं राहायचे. 100% निवडणुकीत तुम्ही राहू शकता उभे, परंतु लोकांची कामं सुद्धा तुम्ही केली पाहिजे. आज काय माझ्या मुरबाड तालुक्यातल्या लोकांची परिस्थिती बघा. शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळत नाही, बेरोजगार तरुणांना संधी मिळत नाही, महिलांच्या हातांना काम मिळत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये मुरबाड तालुक्याच्या शेतकरी राजा रोज एक दोन अर्धा एकर जमीन विकायला निघाले. या पुढच्या काळामध्ये माझ्या शेतकऱ्याला चांगले जर दिवस आणायचे असेल तर अजित पवारांच्या रूपानं राष्ट्रवादीचं नेतृत्व या मुरबाडने आणि जिल्ह्यामध्ये आपल्याला कोणाच्या ना कोणाच्या रूपानं आपल्याला निर्माण करायचे आणि लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध राहिलं पाहिजे. अनेक प्रश्न आहेत, त्या विषयावर आपण चर्चा करू. आपण या स्नेहभोजनाच्या निमित्तानं जरी एकत्र आलो असलो तरी मुरबाड तालुक्यामधल्या तुमच्या गावाची जी विकासाची कामं आहेत, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायत असेल, या विकासाच्या कामासाठी राष्ट्रवादीचे माझे कार्यकर्ते आपल्या सोबत राहतील आणि त्यांना आपण ताकद द्या, त्यांना बळ द्या. आता जिल्हा परिषद आम्ही स्वबळावर लढणार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ठाणे जिल्ह्यातली जिल्हा परिषद ही स्वबळावर लढणार आहे, पंचायत समिती सुद्धा स्वबळावर लढणार. आमच्या किती सीट येतील, काय येतील याच्या खोलात त्यावेळी जायची वेळ त्यावेळी जाऊ. विधानसभेला 288 मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने तयारी केलेली आहे. ज्या 288 मतदारसंघामध्ये तयारी केली त्याच्यामध्ये मुरबाड तालुका सुद्धा तयारीला लागला, हे सुद्धा मुद्दा तुम्हाला. उमेदवारी ज्याला मिळेल त्याचा पक्ष काम करेल.